आप देख रहे हैं times 24 news.
मुजर कंपनीच्या विरोधात प्रकल्पग्रस्तांचे आंदोलन, प्लांटच्या चिमणीवर चढून प्रकल्पग्रस्त झाले आक्रमक. आज आम्हाला हा एवढा मोठा निर्णय घ्यावा लागला याचं कारण गेल्या एक वर्षापासून सतत लेबर कमिशनर, जिल्हाधिकारी साहेब, कंपनी प्रशासन या सर्वांसमोर विनंती करू करू थकलो गेलो आहे. कारण या कंपनीने आमच्या जमिनी 2008मध्ये कवडीमोल भावाने घेतली. आमच्या वडिलांनी या उद्देशाने विकल्या की आमच्या मुलांना इथे नोकरी मिळेल. त्याप्रमाणे कंपनीने नोकरीचा अग्रीमेंट स्टॅम्प पेपरवर 58 वर्षापर्यंत नोकरी कायमस्वरूपी आपणास मिळेल याची खात्री म्हणून एक करारनामा करून दिला. त्यानंतर 2012 ते 13 या वर्षात कंपनीने 105 प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या लेकरांना नोकरी दिली. परंतु काही कारणास्तव हा प्लांट 2016मध्ये बंद पडला आणि तो कोर्टाच्या मार्फत विदर्भ मिनरल्स अँड लिमिटेड या कंपनीने हस्तांतरित केला. 2022 रोजी त्यांनी या कंपनीचे मेंटेनन्सचे काम सुरू केले. तेव्हापासून आजपर्यंत सतत पत्रव्यवहाराद्वारे, आंदोलनाद्वारे या कंपनीला विनंती करून थकून गेलो. पण या मुजोर कंपनीला आम्हाला प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या लेकरांचा पूर्ववत काम रुजू करून घेणार नाही आणि कोर्टाची धमकी देऊन आम्हाला वगळण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही 2 वर्षापासून पत्रव्यवहार करून व आंदोलन करूनही काहीही फरक पडत नव्हता. खास करून एवढे सर्व होताना एक लक्षात आलं की लेबर कमिशनर हा लेबरच्या हितासाठी असून सुद्धा त्यांनी आजपर्यंत लेबरच्या हितात कोणतीही सुनावणी दिली नाही. हे शोकांतिका आहे. प्रकल्पग्रस्त शेतकरी यांचे ठोस पुरावे सादर करून सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही. जिल्हाधिकारी हा प्रकल्पग्रस्तांचा अध्यक्ष, हा जिल्ह्याचा न्यायाधीश आहे, परंतु या सर्वांना विनंती करून करून आम्ही थकून गेलो आहे. निराश होऊन शेवटचा मार्ग आम्हाला पत्करावा लागला. मुजोर कंपनी ही आम्हाला कोर्टात खेचू पाहत होते. कोर्टाची पायरी चढणे हे आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्यांच्या लेकराला जमत नव्हते. याचे कारण जमीन आणि नोकरी दोन्ही आमच्यापाशी राहिली नाही. त्यामुळे या सर्वांचा विचार करून, येथील भूमिपुत्रांचा विचार करून, गावातील आजूबाजूच्या बेरोजगार युवकांचा विचार करून आम्ही हा निर्णय घेतला. जोपर्यंत या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या लेकरांना कायमस्वरूपी नोकरी व त्यांचे थकीत वेतन, तसेच या कंपनीच्या भोवताल असलेले ज्या गावात कंपनीचे प्रदूषण जात आहे अशा स्थानिक बेरोजगार युवकांना या कंपनीमध्ये नोकरी देण्यात यावी, यासाठी आम्ही या प्लांटच्या चिमणीवर चढून या कंपनीचा निषेध करत आहोत. या प्रशासनाला विनंती करत आहोत आणि सोबतच जिल्हाधिकाऱ्याला आणखी एक विनंती आहे, जर लेबर कमिशनर हा कामगारांचा नाही होऊ शकत असेल तर त्यांचा काहीही काम नाही, जो कामगारांना न्याय देऊ शकत नाही अशा व्यक्तीचा असल्याने किंवा नसल्याने काहीही फरक पडणार नाही. सगळे न्याय हे कंपनी व्यवस्थापन यांच्या आजूबाजूलाच असतील.
तर कामगाराच्या मरण्यावाचून दुसरा कुठलाही पर्याय उरत नाही. आम्ही आज हा टोकाचा निर्णय घेण्यामागे कंपनी व्यवस्थापन, लेबर कमिशनर तसेच काही प्रमाणात जिल्हाधिकारीसुद्धा आहे, कारण या लोकांनी कुठलीच दखल या कामाची घेतली नाही. एक महत्त्वाची गोष्ट मी आजूबाजूच्या गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना, कामगारांना सांगू इच्छितो. आपण कोणाकोण्या पक्षांचे कार्यकर्ते आहोत, परंतु पक्षाला गरज असताना आपण जीवाची रान करून त्या पक्षासाठी, नेत्यांसाठी खंबीरपणे उभे राहतो आणि आपली अपेक्षा हीच असते की जेव्हा कधी आपल्याला त्या नेत्याची, पक्षाची आवश्यकता पडेल तेव्हा त्यांनीसुद्धा आपल्यासोबत खंबीरपणे उभे राहून असे राहावे असे आम्हाला दिसत नाही. आणि हे फक्त आमदार, खासदार मी याबद्दल बोलत नाही, कारण तर या भागातील तालुका अध्यक्ष असो किंवा जिल्हाध्यक्ष असो, जिल्हा परिषद सभापती असो, सदस्य असो, या सर्वांना आपण नेहमीच मदत करीत असतो. त्यामुळे आज त्यांच्याकडून किती प्रतिसाद आपल्याला मिळतो हे बघायचे आहे. आणि जर आज लोक आपापल्या लोक मदत करणार नाही, यासमोर होणाऱ्या निवडणुकीत त्या लोकांचा, मग ते कोणत्याही पक्षातील असो, आपण विरोध करायचा. जो आपला नाही आपण त्याचे नाही या शब्दावर ठाम राहायचं. आणि ही बाजू भक्कम करण्याकरिता मी आजूबाजूच्या समस्त गावकऱ्यांना, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांना विनंती करतो. आणि आज आम्ही हा निर्णय जो घेतला आहे हा फक्त 103 प्रकल्पग्रस्त कामगारांसाठी नाही, तर आपल्या गावातील युवक, बेरोजगार युवकांसाठी आहे. कारण ही कंपनी प्रशासन यांनी असे म्हटले आहे की आम्ही स्थानिक लोकांना सामावून घेत आहोत, परंतु कायद्यामध्ये कुठेही असं लिहिलेलं नाही की आजूबाजूच्या गावातील लोक घेतले पाहिजे. स्थानिक यांचा अर्थ त्यासाठी जिल्ह्यातील कुठल्याही गावातील आम्ही लोक घेऊ शकतो आणि त्याप्रमाणे त्यांनी ते भरत्या पण केल्या आहेत. एवढा मोठा अन्याय आपल्यावर होत आहे तरीसुद्धा आपण जर शांत बसलो आहे तर प्रशासन आपल्या डोक्यावर बसेल. यांना त्यांची जागा दाखवण्याकरता जास्तीत जास्त संख्येने या गेटवर आक्रोश दाखवावा व आपल्या मागण्या ज्या प्रकल्पग्रस्त कामगारांना पूर्ववत कामावर घ्यावे, आजपासून आजूबाजूला गावातील युवक बेरोजगारांना कामावर घ्यावे, हा आपल्या दोन मागण्या आहेत. हा दोन मागण्या पूर्ण होतपर्यंत आपण आम्हास सहकार्य करावे अशी मी आपणास विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार. आज आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त कामगार गेल्या 18 तारखेपासून या गेटवर धरणे आंदोलन, गेट बंद आंदोलन करत होतो आणि नेहमीप्रमाणे प्रशासनानं आम्हाला डावलण्याचा प्रयत्न केला आहे.
या लोकांना वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा आम्हाला न्याय देत नाही आहे. याच्यामध्ये लेबर कमिशनर हा सर्वात नालायकपणा करत आहे. हा कंपनी व्यवस्थापक आपला वाटचाली चालू करत आहे. या सर्व गोष्टीला आम्ही त्रस्त होऊन आज या प्लांटच्या चिमणीवर आमच्या कामगारांतर्फे आम्ही काही लोक इथे आलो आहे, आपल्या न्याय हक्कासाठी आलो आहे. या सर्व कामगारांनी आम्ही निर्णय असा घेतला आहे की आम्हाला आज सायंकाळी 4 वाजेपर्यंत हा प्रशासनाने आमच्या मागण्या, आमचा न्याय आम्हाला दिला नाही तर आम्ही हे सर्व लोक त्या चिमणीवर सामूहिक उडी मारून आत्महत्या करू व याची सर्व जबाबदारी ही कंपनी व्यवस्थापन, जिल्हाधिकारी साहेब आणि खास करून तो हलकट LC ज्यांनी आम्हाला आज या परिस्थितीमध्ये आणून पोहोचवला आहे, या सर्व जबाबदारी या 3 प्रशासनाची राहील. आणि आम्ही हात जोडून विनंती करतो, गावकऱ्यांनो आणि या कामगारांनो, तुम्ही या प्रशासनाच्या विरुद्ध आम्हाला मदत करावी. खासकर या भागातील आमदार साहेब, खासदार साहेब व येथील लोकल नेते या सर्वांना विनंती करतो, आम्ही नेहमी तुमच्यासोबत राहतो. आम्ही इथे कुणी एका पक्षातले नाही आहे, आम्ही सर्व पक्षातले कार्यकर्ते आहोत. आम्हाला तुमचे लहान भाऊ समजून मदत करा, कारण आम्ही भूमिपुत्र आहोत. आणि हे प्रशासन म्हणत की आम्हाला यांचं काही घेणं देणं नाही आहे, आम्हाला इथल्या स्थानिकाचं पण काही घेणं देणं नाही. आम्ही जे कायद्यामध्ये आहे स्थानिक, ते स्थानिक आम्ही घेत आहोत, परंतु या 5 गावचे लोक घेतले पाहिजे असं कुठल्याही कायद्यात लिहिलेलं नाही आहे, असं या प्रशासनानं आम्हाला परस्पर म्हटले आहे. त्यामुळे आज हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला. हा निर्णय घेताना आम्हाला खूप वेदना झाल्या आहे, कारण तर आम्हालाही आमचा परिवार आहे, पण या 100 लोकांचा परिवार, या आजूबाजूच्या गावचा युवकांचा भविष्यासाठी आज आम्ही 8 लोक इथे आलो आहे. आणि आम्ही तुम्हाला 4 वाजेपर्यंत हा टाईम देत आहोत की आम्हाला हा न्याय द्यावा. या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना, प्रकल्पग्रस्त कामगारांना, या बेरोजगार युवकांना नोकऱ्या द्यावं ही अपेक्षा करतो. आणि 4 वाजेपर्यंत आम्ही पूर्ण सहकार्य करून इथे.